नमस्कार मंडळी, मी अपेक्षा, Marathi content creator. मागच्या वेळेस मी एक व्हिडिओ टाकला होता आमची चाळ, आणि त्या व्हिडिओला ना खूप साऱ्या कमेंट आल्या होत्या की ॲटलिस्ट चाळीचं नाव सांगा, कोणत्या एरियामध्ये आहे ते सांगा. आणि त्या सगळ्या गोष्टी लक्षात घेताना मी पुन्हा एकदा आमची चाळ हा व्हिडिओ आणला आहे. आणि ह्या व्हिडिओमध्ये ना चाळीचं नाव, नक्की चाळ कुठे आहे आणि वगैरे जे काही गोष्टी कवर झाल्या नाही ना त्या व्हिडिओमध्ये, तर ह्या व्हिडिओमध्ये त्या सगळ्या गोष्टी कवर होणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आमची चाळ, मुंबईमध्ये आमची चाळ कुठे आहे वगैरे आणि आतमधलं चाळीचं वातावरण, चाळ कशी आहे, हे सगळं या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि आता ही आहे चाळ आणि हा आहे ग्राउंड फ्लोअर. आणि हे मंदिर जे आहे ना ते खूप आम्ही लहान असल्यापासून आहे. मागच्या साईडला मैदान आहे आणि एक हनुमानाचं मंदिर आहे आणि पुढच्या साईडला सुद्धा एक मंदिर आहे, ते तुम्ही बघितलंच असेल आता. आणि आता ना आपण फर्स्ट फ्लोअरला चाललो आहोत, म्हणजे हा ग्राउंड होता, हा फर्स्ट आहे आणि आमचं चाळीतलं घर जे आहे ना ते सेकंड फ्लोअरला आहे. तर समोरासमोर 7-7 करून ना अशा 15 रूम एका फ्लोअरला आहेत आणि दोन्ही बाजूला मोठ्या मोठ्या गॅलऱ्या आहेत. ही बघा, इकडे एक गॅलरी आहे आणि पुढच्या साईडची गॅलरी तुम्ही बघितलंच आहे, ही बॅक साईड आहे. आणि आता आपण जाणार आहोत सेकंड फ्लोअरला आणि आता हा सेकंड फ्लोअर आहे. आणि ही जी चाळ आहे ना ती आहे मुंबई 9 नूरबाग येथे, म्हणजे डोंगरी मुंबई 9. आणि आमचं जे स्टेशन आहे ते आहे सँडहर्स्ट रोड, भायखळ्याच्या पुढचं स्टेशन सँडहर्स्ट रोड, त्याच्या पुढे मस्जिद बंदर आणि मग विटी. तर हा आहे आमच्या चाळीचा ॲड्रेस. तर खूप जण विचारत होते की ही चाळ कुठे आहे. आणि आता छानपैकी ना ही गॅलरी आहे आणि पुढच्या साईडला एक गॅलरी आहे, मागच्या साईडला सुद्धा गॅलरी आहे. तर ही पुढच्या साईडची गॅलरी आहे आणि इथून ना माझं घर एकदम जवळ आहे, म्हणजे सेकंडच रूम आहे आमचा. आणि हे बघा छानपैकी ट्रेनसुद्धा दिसते आणि कंटिन्यू आवाज वगैरे येत असतो. म्हणजे मुंबई आहे म्हटल्यावर ना दिवसा झोपत ना रात्री झोपत, कंटिन्यू ना खूप जास्त एन्जॉयमेंट असते मुंबईमध्ये. आणि ही आहे आमची छानपैकी चाळ की जिथे सगळी जी लोकं होती पहिल्यापासून ना खूप एकोपाने आणि खूप एन्जॉय आणि प्रत्येक सण वार काहीही असो इतकं छान पद्धतीने सेलिब्रेट करतात. आणि त्याचबरोबर ना चाळीची जी खासियत आहे ना ती फ्लॅटमध्ये तुम्हाला कुठेही पाहायला मिळणार नाही. चाळीची जी गंमत आहे ना ती खरंच फार वेगळी असते. आणि ह्या साईडला सुद्धा एक गॅलरी आहे आणि गॅलरीच्या बॅक साईडला ना एक छान असं हनुमानाचं मंदिर आहे. तर हनुमानाचं मंदिर तयार व्हायच्या आधी ना त्याचं एक स्ट्रक्चर, म्हणजे जसं एक पहिलं पेंटिंग केलं होतं आणि सेम ॲज it is ना तसंच ते मंदिर रेडी केलं. आणि साईडला नारळाची झाडं वगैरे दाखवली होती आणि सेम तसंच नारळाचं झाड आणि मंदिर तिथे उभं केलं गेलं आहे. आणि हनुमानाचं मंदिर आहे, तर प्रत्येक शनिवारी ना सकाळ संध्याकाळ तिथे आरती होते.
हे जे पत्र्याचे शेड्स दिसत आहेत ना, तिथे एक कॅटरिंग आहे आणि शेडच्या मागे ना बिल्डिंग्स ज्या तुम्हाला दिसत आहे तो जे जे हॉस्पिटलचा एरिया आहे. तर जे जे हॉस्पिटल खूप फेमस आहे, ते सगळ्यांनाच माहिती असेल. तर जे जे हॉस्पिटलचा जो कंपाऊंड आहे ना तो खूप जास्त मोठा आहे आणि हे जे आहे ते कॉमन वॉशरूम्स आहेत. तर हा आहे सेकंड फ्लोअर आणि आता आपण जाऊया थर्ड फ्लोअरला. ही जी बिल्डिंग आहे ना ती 4 माळ्याची आहे आणि थॉवर मेन्शन नंबर 2 असं या बिल्डिंगचं नाव आहे. तर आता आपण आलेलो आहोत थर्ड फ्लोअरला आणि सकाळची वेळ होती, त्याच्यामुळे ज्याची त्याची ना कामं चालू होती. आणि हे बघा छानपैकी आमच्या काकूंनी ना इथे बाहेर रांगोळी वगैरे काढली होती. तर तो सीन कसं काय नाही कॅप्चर करायचा ना, तर ते पण मी छान असं कॅप्चर करून घेतलं. आणि सर्वजण ना इथे सकाळी उठल्यावर छानपैकी ना स्वतःच्या घराच्या बाहेरची जागा स्वच्छ करतात, रांगोळी काढतात, दिवेसुद्धा लावतात. तर त्याचासुद्धा एक व्हिडिओ लवकरच येणार आहे. थर्ड फ्लोअर थोडा वरती असल्यामुळे खूप छान असं गॅलरीमधून नजारा दिसतो आणि तुम्ही बघू शकता. समोरची ही जागा आहे ना, इथे पहिले BMCच्या बिल्डिंग्स होत्या आणि तिथे टॉवर होणार आहे. आणि हा आहे थर्ड फ्लोअर आणि आता आपण जाऊया फोर्थ फ्लोअरला. तर वरती म्हणजे टॉप फ्लोअरला ना वरती अशी कौलं आहेत, म्हणजे कौलारू आहे वरतून ही जी बिल्डिंग आहे ती. तर थर्ड फ्लोअरवरून ना आपण चाललो आहोत फोर्थ फ्लोअरला. सेम इथे वॉशरूम आहे थर्ड फ्लोअरचे आणि आता फोर्थ फ्लोअरला आपण चाललो आहोत. तर फोर्थ फ्लोअरला तुम्ही बघू शकता वरच्या साईडला ना संपूर्ण अशी कौलं आहेत आणि जे फोर्थ फ्लोअरला आहेत ना त्यांना थोडीशी जागा जास्त वापरायला भेटली आहे, कारण वरच्या साईडला ना ज्यावेळेस पोटमाळे काढले गेलेत ना त्यावेळेस ना तिथे त्यांना उभंसुद्धा राहू शकत होते पोटमाळ्यावर. अशी काहीशी सोय इथे होती जी फक्त फोर्थ फ्लोअरला होती. तर मंडळी, दिवसा तर मुंबई छान दिसतेच, पण रात्रीची मुंबई ना अजून छान आणि खुलून दिसते. तर दिवाळीचे दिवस असल्यामुळे ना सर्वांनी आकाशकंदील आणि त्याचबरोबर ना लाइटिंगसुद्धा केली होती. आणि मी नेमकं ना दिवाळी संपल्यावर गेले होते, त्याच्यामुळे तुम्हाला दिवे वगैरे दिसणार नाहीत. तर हे आहे आमचं सेकंड फ्लोअर आणि तुम्ही बघू शकता आम्ही ना इथे छानपैकी असं गप्पा वगैरे मारत नेहमी बसायचो. तर बघा काहींनी लावलेसुद्धा आहेत दिवे, जरी दिवाळी संपली असली तरी तुळशीच्या लग्नापर्यंत दिवाळी असतेच. आणि या आहेत आमच्या दोन काकू. तर ह्यामधल्या एक काकू आहेत ना त्या गुजराती आहेत आणि एक मराठी आहेत. पण आमच्या चाळीमध्ये ना असं काहीच नव्हतं, त्यांना आमची भाषा मराठी येते आणि आम्हाला त्यांची गुजराती भाषा येते. आणि आम्ही ना खूप छान मिळून मिसळून सगळेजण राहत होतो आणि आताही राहतोय. थोडंसं चेंजेस झाले आहेत कारण सर्व मुली ज्या आहेत त्या लग्न करून बाहेरगावी वगैरे गेल्या आहेत. पण तरी पण ज्यावेळेस सणसूद येते त्यावेळेस नेहमी आम्ही एकत्र येतो. तर त्यावेळेस सुद्धा एक छान असा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच दाखवेल. तर मुंबई मायानगरी जी आहे ना ती बघा रात्रीची अजून किती छान दिसते आणि खरंच एकदम छान असं लाईटिंग वगैरे. आणि आता हल्ली काय होत चालले माहिती आहे का, ज्या बिल्डिंग्स वगैरे आहेत ना त्याचं रिकन्स्ट्रक्शन होतं आहे आणि त्याच्यामुळे ना असे छानपैकी टॉवर्स इकडे उभारले गेले आहेत. आणि ते मला असं वाटतं व्हायला पण पाहिजे, कारण ते परिवर्तन आहे. जुनं ते सोनं जरी असलं ना तरी पण काही गोष्टी ह्या कालांतराने चेंजेस व्हायलाच हव्यात. पण ठीक आहे, चाळीतली जी मजा आहे ती टॉवरमध्ये येणार नाही आहे. ही अशा प्रकारे जी आहे ती गॅलरी आहे आणि ही ओपन गॅलरी आहे. लहानपणापासून आम्ही या गॅलरीत बसतोय, हुंदडतोय, मज्जा करतोय, पण कधी आम्हाला भीती वाटली नाही की कोणी पडेल किंवा काय होईल. पण आत्ताचे ज्या गॅलरी वगैरे आहेत आपण खूप जास्त काळजी घेत असतो मुलांची की पडतील वगैरे, काय करतील वगैरे. पण त्यावेळेसचा जो काळ होता तो वेगळाच होता. आपल्याकडे एवढं आपल्या मम्मी पप्पांना लक्ष द्यायला टाईमसुद्धा नव्हता.
आणि हे बघा, रात्रीची ही ट्रेन आहे. तर हे जे स्टेशन आहे ते सँडहर्स्ट रोड स्टेशन आहे. तर सँडहर्स्ट रोड स्टेशन जे आहे ना ते भायखळा आणि मस्जिद बंदर ह्याच्यामध्ये आहे. आणि हा जो ब्रिज तुम्ही बघताय ना, तर हा ब्रिज ना पहिल्यांदा नव्हता आणि 2-3 वर्षापूर्वीच हा झालेला आहे. इकडे जे काही तुम्हाला छोटी छोटी दुकानं दिसत आहेत ना, ही खूप आधीपासूनची आहेत, म्हणजे आम्ही लहान असल्यापासूनची ही दुकानं आहेत. आणि सकाळी सकाळी ना इथे मुंबईमध्ये जर कोणी राहत असेल तर त्यांना माहिती असेल की आपण ना छानपैकी असं कडक पाव वगैरे लहानपणी खायचो, आतासुद्धा भेटतात. आणि छानपैकी ना सकाळचा जो नाश्ता ना कडक पावानेच मुंबईमध्ये व्हायचा. तर मंडळी, हे आहे माझ्या मम्मीचं घर आणि माझ्या मम्मीचं घर जे आहे ते चाळीत आहे. तर माझं चाळीतलं घर हा सुद्धा व्हिडिओ लवकरच येईल, तर त्यासाठी ना चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. छान युजफुल आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर आणतच असतो. आणि मुंबई मायानगरी तशीच आमची चाळ तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर ना आमचं लहानपण जे आहे ना ते संपूर्णपणे ना मुंबईतच गेलेलं आहे. आणि लग्नाच्या आधी मी मुंबईतच राहिली आहे, पण आता लग्न झाल्याच्या नंतर ना मी पुण्यामध्ये शिफ्ट झाली आहे. पण माझ्या बाकीच्या ज्या बहिणी किंवा मैत्रिणी वगैरे आहेत ना त्या मुंबईमध्येच आहे जास्त करून. माझी शाळा, कॉलेज वगैरे हे सगळं मुंबईतलंच आहे. आणि मुंबईचं जे लाईफ आहे ना ते खरंच म्हणजे एकदम छान आणि फ्रीडम लाईफ होतं असं मला वाटतं. आणि पुण्यामध्ये सुद्धा खूप छान आहे, पण मुंबई ती मुंबईच आहे. तर मगाशी मी म्हटलं होतं की ना चाळीमध्ये ना छानपैकी सकाळी पहाटे पहाटे ना सगळेजण छानपैकी आपल्या घराच्या बाहेरची स्वच्छता करतात आणि त्याच्यानंतर रांगोळी वगैरे काढतात. तर ही क्लिप ना ॲड करायची राहिली होती, तुम्ही बघू शकता माझ्या मम्मीनं छानपैकी रांगोळी वगैरे काढते आणि जागा वगैरे स्वच्छ करून घेतली आहे तिने, म्हणजे लादी वगैरे पुसून घेतली आहे. आणि आता छानपैकी ना ती रांगोळी काढणार, दिवा लावणार. तर हे सगळं ना नित्यक्रम आहे चाळीमधला सुद्धा. आणि छानपैकी उंबरठ्याची वगैरे पूजा करतात. माझ्या मम्मीचा ना हा नित्यक्रम आहे. सकाळी छानपैकी आंघोळ वगैरे करून झाल्याच्या नंतर ना लादी वगैरे पुसून घ्यायची आणि त्याच्यानंतर रांगोळी काढायची, दिवा लावायचा आणि उंबरठ्याची पूजा करायची. तर तुम्हाला ना माझे व्हिडिओ कसे वाटले आणि अजून व्हिडिओ बघायला आवडतील का चाळीतले हे कमेंट करून मला नक्की सांगा. Awesome Apeksha ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर ना इंस्टाग्रामवर सुद्धा ना आपले व्हिडिओ असतात, तर तिथे सुद्धा नक्की फॉलो करा. चाळीतली जीवनशैली आणि त्याचबरोबर ना आमच्या या चाळीत यायला तुम्हाला आवडेल का हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि चला भेटूया आता नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.